Ajit पवारांना कोणी वापरलं आणि कोणी सोडलं हे वेगळं सांगायची गरज नाही. Nitesh Rane काय म्हणाले? आमच्या राज्यात महिलांना न्याय मिळतो. महाविकास आघाडीच्या काळात सगळे शक्ती कपूरच्या भूमिकेत होते, असं Nitesh Rane म्हणाले. राऊतने पत्राचाळच्या चौकात जाऊन उभे राहून दाखवावे आणि सकाळी पत्रकार परिषद घेऊन दाखवावी, अशी टीका Nitesh Rane यांनी केली आहे. 2 दिवसांपूर्वी बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला. त्यावरून आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाचे राजकारण रंगले आहे. अक्षय शिंदेने पोलिसांवर हल्ला केला, त्यात पोलिसांचा जीव जावा अशी महाविकास आघाडीच्या लोकांची इच्छा होती का? अक्षय शिंदे महात्मा होता का? त्याचं चरित्र बघून मग नालायकासारखी बाजू घ्या, अशा शब्दात भाजप आमदार Nitesh Rane यांनी महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहांसोबत हे महाराष्ट्र राज्य, त्यामुळे राऊतला मिरच्या लागत आहेत. जे तुझ्या घरकोंबड्या पक्षप्रमुखाला जमत नाही. भाजपचा कार्यकर्ता किती मोठा झाला तरी संघटना आणि पक्ष याला प्राधान्य देतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मोदी, शहा, फडणवीस आहेत, असं Nitesh Rane म्हणाले. हा विषय राऊतला समजणार नाही आणि पटणार सुद्धा नाही. तुला आणि तुझ्या घरकोंबड्या मालकाला भाजपा कार्यकर्त्याचा गुण कळणार नाही. मुख्यमंत्री असताना स्वतःच्या कार्यकर्त्यांना वेळ दिला नाही. असे असंख्य शिवसैनिक आहेत ज्यांना Uddhav Thackeray भेट दिली नाही, असा दावा Nitesh Rane यांनी केला आहे. अमितभाईंच्या पक्षनिष्ठेबाबत तुम्हाला समजणार नाही. हे फक्त टीका करू शकतात, बाकी काय नाही. देशाचे गृहमंत्री असले तरी सर्वात ताकदीचे गृहमंत्री म्हणून त्यांची ओळख आहे. असे अमित शहा पक्षाच्या कामाला वेळ देतात, ही पक्षनिष्ठा त्यांना कळणार नाही, असं Nitesh Rane यांनी संजय राऊतांवर टीका करताना म्हणाले. राऊताने पत्राचाळच्या चौकात जाऊन उभे राहून दाखवावे आणि सकाळी पत्रकार परिषद घेऊन दाखवावे. जुने दिवस आठव आणि आपलं तोंड बंद कर, अशी टीका Nitesh Rane यांनी केली.